मुगाच्या डाळीची पातळ भाजी करतोय. मुगाची डाळ पचायला एकदम हलकी असते. आपण आधी तेल घेऊन त्याच्यात जिरं आणि कांदा टाकून घेतलाय, तो आता छान परतून घेऊया. कांदा छान लालसर होईपर्यंत परतायचा आहे. कांदा लाल परतून झालाय, त्याच्यात टाकूया टोमॅटो, तोही परतून घेऊया छान. एकदम झटपट होणारी भाजी आहे. डाळी साळी त्याच्यात भरपूर प्रोटीन्स असतं. टाकून घेऊया हळद. आता हे रंग येण्यासाठी काश्मीरी तिखट, लसूण मी सेपरेट नाही टाकलेला आहे, हे लसूण आणि तिखट वाटलेलं आहे, तर ते टाकून घेते मी दोन चमचे. परतून घेऊया. थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. मुगाची डाळ भिजवली होती दहा मिनटं, ती टाकून घेऊया. भाजीसाठी डाळ दहा मिनटं भिजवून घ्यायची.
आता आपण त्याच्यात एक ते दोन वाटी पाणी टाकून घेऊया. थोडीशी लिक्विड भाजी, त्यामुळे थोडं पाणी टाकलं आहे आणि शिजायलाही थोडं पाणी लागेल, त्या प्रमाणात पाणी टाकायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. आता भाजी दहा मिनटं शिजू देऊया. भाजी शिजली आहे का बघूया. डाळ एकदम जास्त शिजवायची नाही, अशा पद्धतीने शिजवायची. दाणा हा असा दिसला पाहिजे.
Right, from my limited knowledge of
तेव्हा भाजी झालेली आहे.
let's crack on with you two, shall we?
आता वरून आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया.
She's twenty-six, there is time. Hopefully they will be
तेव्हाला तेव्हा पच
You'll see her.
तेव्हा पचायला सोपी अशी मुगाची डाळची भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
In the N C double A. Bronze. In Tokyo, she's got.